तर्कसंगती, reasoning किंवा कूटप्रश्न. इथे चौकोनांमध्ये तीन संख्या आहेत व चौथी संख्या आपणास शोधायची आहे. फरक बघितला तर दोन व चार व त्यापुढे आठ असेल तर पुढील संख्या सतरा यायला हवी, परंतु ती पर्यायामध्ये नाही. त्याचप्रमाणे संख्येची दुप्पट वजा एक याप्रमाणे करत गेल्यास नऊच्या पुढे सुद्धा सतराच यायला हवे, परंतु तेही पर्यायामध्ये नाहीत. आता तीनच्या समोर नऊ आहेत, तीनचा वर्ग नऊ, मग पाचचा वर्ग पंचवीस असला पाहिजे, तर तोही पर्यायामध्ये नाही. आता तीनचा घन होतो सत्तावीस, सत्तावीसमधील अंकांची बेरीज केली तर येते नऊ. त्याचप्रमाणे पाचचा घन केला तर होतो एकशे पंचवीस, एकशे पंचवीसमधील अंकांची बेरीज केली तर ती होते आठ. म्हणजे आठ हे या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे आणि ते पर्यायामध्ये सुद्धा आहे. यासारखे अनेक प्रश्न पाहण्यासाठी हे आमचे चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि कमेंटसुद्धा द्या. धन्यवाद.